पत्रकार बंधूंनो, कासू वडखळ, वाशी आणि शिव प्रभागामध्ये जो MSEBचा लाईटचा जो खेलखंडोबा चालू झालेला आहे, त्या संदर्भात एकही प्रतिनिधी आवाज उठवत नाही. बिचारी आमची गरीब जनता कुणाकडे जायचं प्रश्न सोडायला, हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आजची परिस्थिती अशी आहे की पेण तालुक्यामध्ये अधिकारी वर्ग, कर्मचारी एवढा माज आलेला आहे की त्यांना बोलणारा कुठलाही प्रतिनिधी नसल्या कारणाने आज ते खास करून MSEBचे अधिकारी कर्मचारी मरुळीने वागत आहेत. प्रत्येक एक दिवसात 3-3 दिवस यांची लाईट जाते. कुठं पोलावर वायर नाही आहे, कुठं यांच्याकडं स्विच नाहीत लावायला, रात्री जर स्विच ओढला तर यांच्याकडे स्विच नाही आहेत, अशी यांची अवस्था झालेली आहे. आपण विचार करत होतो की आज नाही उद्या सुधारतील, कुठला तरी प्रतिनिधी आवाज याच्यावर उठवील, परंतु प्रतिनिधी आपले घरकोंबडे बसलेले आहेत आणि जनतेच्या प्रश्नाला अजिबात वाचा फोडण्याचं काम करत नाहीत. म्हणून आज नाविलाजस्तव आपल्याला सर्व पत्रकारांना बोलवून मला ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आलेली आहे. त्याच्या पलीकडे तुम्हाला अजून सांगतो की ह्यांचे टक्केवारी नाही, जर एक महिन्याचा बिल जर भरला नाही तर यांची टक्केवारी चालू होते, त्याला व्याज चालू होते. व्याज पण असा आक्रम टिकले असतोय की हे गोरगरिबाला कळत नाही. आणि खरंच सांगतोय की MSEBच्या अधिकाऱ्यांनी सुधारावं, नाहीतर येत्या 7 दिवसात त्यांना अल्टिमेटम देतोय. जर ही लाईट अशीच जर लोकांची जात असेल, असाच जर लोकांवर अंधकार पसरत असेल तर 7 दिवसानंतर आम्ही भव्य मोर्चा हा पेण कार्यालयावर घेऊन जाणार आहोत आणि मग जे काय होईल त्याला जबाबदार MSEB board राहील.